अजित पवार गट राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुनील तटकरे आपल्या पक्षाचे कार्यकर्ते आढावा बैठकीसाठी Wardha येथे आले होते. बैठकीनंतर पत्रकार वार्तामध्ये बोलत असताना त्यांनी म्हटले की या अगोदर कधी एवढ्या मोठ्या प्रमाणात मराठा आरक्षण मागणी समोर आली नव्हती. आता आली त्यावर संपूर्ण अभ्यास आणि चर्चा करून सरकारने मराठा समाजाला आरक्षण द्यावे अशी आमची ही भूमिका आहे. सरकारने पहिले स्पष्ट भूमिका मांडून सांगितले आहे की ओबीसी आरक्षणाला धक्का न लागता दीर्घकाळापर्यंत टिकेल असे मराठा आरक्षण आम्ही देऊ. मुख्यमंत्री शिंदे हे सर्व बाबींवर सकारात्मक भूमिका घेऊन निर्णय घेत आहेत. आमदार अपात्रतेबद्दल पत्रकारांनी प्रश्न विचारले असता सुनील तटकरे यांनी म्हटले की विधानसभा अध्यक्ष जे निर्णय देतील ते आम्हाला मान्य असेल आणि जी तारीख सुनावणीसाठी देतील त्यात आम्ही आपली बाजू सशक्तपणे मांडू.
दोन गोष्टी आहेत की बिहारमध्ये जातन्याय गणना झाली हा एक भाग. आपल्या राज्यामध्ये प्रामुख्याने विषय आहे की मराठा समाजाला आरक्षण देत असताना 52% आरक्षणाच्या मर्यादेच्या पलीकडे जाऊन द्यावं लागेल. ते मधल्या कालावधीमध्ये दिलं गेलं, पण सर्वोच्च न्यायालयाने मागासवर्ग आयोगाचा अहवालच रद्दबदल केला. तो मागासवर्ग आयोगाचा अहवाल कदाचित परिपूर्ण असता तर आपण सुद्धा मर्यादा 52% ओलांडून आपल्यालासुद्धा सर्वोच्च न्यायालयाने शिक्कामोर्तब केलं असतं, जसं मुंबई उच्च न्यायालयाने केलं तसं. आज सरकारचा हाच प्रयत्न आहे की गायकवाड यांच्या नेतृत्वाखालचा मागासवर्ग आयोग पुन्हा एकदा ज्या ज्या बाबींवरती त्रुटी लक्ष केंद्रित करून माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या टिप्पणीमध्ये आलेल्या आहेत त्या बाबी सबंध Maharashtra मध्ये पुन्हा एकदा फिरून त्या संदर्भातला सविस्तर अहवाल गायकवाड कमिशन राज्य सरकारला देईल आणि तो सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या अधीन राहून योग्य असेल तर मराठा समाजाला आरक्षण देताना मग 52% आरक्षणाची मर्यादा जरी उल्लंघली गेली तरी सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या बाबतीमध्ये युक्तिवाद करता येईल. त्याचा निर्णय आम्हाला मान्य असेल. आम्ही ताबडतोब ज्या कालावधी आम्हाला दिला जाईल त्या कालावधीमध्ये आम्ही आमची माहिती त्या ठिकाणी सादर करू. आमची मागणी आहे की 31 जुलैपर्यंत आम्ही पण याचिका त्या ठिकाणी दाखल केलेली आहे 3 आणि 8 आमदारांच्या विरोधात, त्याचाही लवकरात लवकर निकाल त्या ठिकाणी लागावा.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.